नमस्कार मंडळी, bhutanchya goshti ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. आपण आज जो satya anubhav ऐकणार आहोत ही घटना पुण्यातील असून एका स्वामी भक्ताला आलेला अनुभव आहे. नमस्कार, माझं नाव रोहन माने. मी पुण्यात राहतो. मी आज जो satya anubhav सांगणार आहे तो माझ्या काकांसोबत घडलेला आहे. त्यांचं नाव श्रीधरराव माने. ते एक इस्टेट एजंट आहेत. त्यांनी सांगितलेला प्रसंग मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी साधारण एकोणीसशे ऐंशीच्या काळात धाराशिववरून नुकताच पुण्याला राहायला आलो होतो. इस्टेट एजंट म्हणून कामाचा अनुभव असल्याने इकडे मित्रांच्या ओळखीने स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत होतो. सोबत बायको मालती ही पण आली होती. संसाराच्या घडीसोबत नवीन शहरात आपलं बस्तान मांडणं मोठं जिकरीचं काम होतं. पण मुळातच संस्कारी घरात संगोपन झाल्याने मला कधीही बाहेरची बाधा झाली नाही. मित्रपरिवार भरपूर असून कधी कोणासोबत दारू, गुटखा एवढं सोडाच, रात्री आठ नंतर घराबाहेर देखील पडत नसायचो. आणि जिच्याशी लग्न झालं होतं तीसुद्धा एका सुखवस्तू कुटुंबातून आलेली होती. त्यामुळे उत्तम गृहिणीचं काम ती पार पाडत असे. नवीन शहरात आम्हाला नवा संसार फुलवायचा होता. घरातून निघताना गाठीशी काही पैसे बांधून निघालो. मालतीच्या भावाने आम्ही यायच्या अगोदरच एक रूम वजा घर भाडेतत्वावर पाहून ठेवलं होतं. मला ते आवडलं. दोघांनी घरात प्रवेश केला आणि एकदाचा संसार सुरू झाला. इस्टेट एजंट असल्याने नवनवीन जागा, त्या ठिकाणी होत असलेली बांधकामं मी तासनतास निहाळायचो. माझ्या भरलेल्या संसारात कमी होती फक्त अपत्याची. मालती घरात एकटीच असल्याने दिवसभर त्याचा विचार करून खंगत चालली होती. सुखी संसाराची पाच वर्ष ओलांडली तरी ते सुख आम्हाला मिळत नव्हतं. आमची श्री स्वामी समर्थांवरती श्रद्धा होती.
घराच्या जवळच स्वामींचं केंद्र होतं. मी पुण्यात आल्यापासून न चुकता दर गुरुवारी तिथे सेवा द्यायला जायचो. तिथे मालती देखील मनोभावे भजन म्हणायची. संध्याकाळच्या वेळी महाराजांचे प्रवचन ऐकून आम्ही घरी यायचो. हा दर गुरुवारचा नित्यक्रम होता. मार्च एकोणीसशे नव्वदमध्ये दुसऱ्या गुरुवारी आम्ही प्रसाद घेऊन घरी यायला निघालो. चालताना कुणीतरी मागून आवाज दिला, श्रीधरराव, अहो ऐकलत का? तसं मी मागे वळून पाहिलं. एक गृहस्थ चालत येत होते. मी जागीच थांबलो आणि मालती पुढे निघून गेली. मी त्यांना पाहून श्री स्वामी समर्थ असं अभिवादन केलं. त्यांनी जवळ येऊन स्वतःची ओळख करून दिली. मी मनोज कानडे, इथे बाजूलाच कोरेगावमध्ये राहतो. मी असं ऐकलंय का तुम्ही इस्टेट एजंट आहात, म्हणून माझं एक जुनं घर तुम्ही राहता त्याच्या मागच्याच बाजूला आहे. ते सध्या विक्रीला काढलंय. कुणी गिराईक मिळतंय का पहा आणि मला कळवा. हा घ्या माझा पत्ता. असं म्हणत त्यांनी त्यांचं कार्ड माझ्या हाती दिलं. मी देखील ते स्वीकारलं आणि घराची थोडी विचारपूस करून उद्या अकराची वेळ देत निरोप घेतला. मालतीसोबत घराची वाट धरली. रात्री एकच्या सुमारास मला कुणाच्या तरी विव्हळण्याचा आवाज येऊ लागला. मी डोळे उघडले. शेजारी मालती झोपेत कसलासा आवाज करत होती. मी तिला पाहून जरा घाबरलोच. पटकन उठून लाईट लावली. तसं मला दिसलं. डोळे घट्ट मिटून ती घामाने ओलीचिंब झाली होती. मी जवळ जात तिला आवाज दिला, मालती, ए मालती, काय झालं? कसलं स्वप्न बघतेस का? असं म्हणत तिला हलवलं. ती घाबरत उठली. मी तिला जवळ घेत पाणी दिलं. तिने एकाच घोटात अख्खा तांब्या पिला. मी तिला शांत केलं. काही वेळाने स्वतःला सावरत मालती रडवलेल्या स्वरात बोलू लागली, अहो, माझ्या स्वप्नात रोज एक घर येतं. त्याच्या भोवती लहान लहान मुलं पळत असतात आणि काळ्याकुट्ट अंधारात एक सत्तर ऐंशी वयाचा, अंगात फक्त धोतर नेसलेला, निस्तेज चेहऱ्याचा भयान दिसणारा म्हातारा चालत येतो आणि एक एक करत सगळी मुलं त्या घराजवळच्या विहिरीत फेकून देतो.
नंतर माझ्याकडे येऊन एक विकट हास्य देत म्हणतो, यानंतर मी तुझं बाळ फेकणार आहे. तिचं वाक्य पूर्ण होताच ती माझ्या खांद्यावर डोकं टेकवत रडायला लागली. मला एकूणच प्रकार लक्षात आला. मी तिला म्हणालो, हे बघ मालती, दिवसभर तू घरात एकटीच असतेस, त्यामुळे नको नको ते विचार तुझ्या मनात येतात. उगाचच दरवेळीसारखं भूताखिताचं नाव घेऊन काही होणार नाही. तुला मानसिक आरोग्य तंदुरुस्त ठेवावं लागेल. मागच्या वेळी देखील तू हेच सांगत होतीस आणि आता परत सुरू झालीस. तू शांत आराम कर, आपण उद्या बोलू यावर. असं म्हणत मी तिला झोपायला लावलं. लाईट बंद करून उद्याच्या कामाचं नियोजन करत पडलो. सकाळी सहाच्या दरम्यान मला जाग आली. मालतीने सगळं आवरून स्वयंपाकाला लागली होती. मला तिचा चेहरा थोडा विचारपूर्वक दिसला. तिने नक्कीच रात्रीचं टेन्शन घेतलं असेल याची मला खात्री होती. कित्येक बुवा, डॉक्टर झाले, पण तिच्या या स्वप्नांचा प्रश्न काही केल्या सुटत नव्हता. मी किचनमध्ये जाऊन तिला विचारलं, काय गं, कसला एवढा विचार करतेस, काय झालं? त्यावर माझ्याकडे न पाहताच ती म्हणाली, अहो किती दिवसांपासून मी तुमच्या मागे लागले, आपल्याला एक घर घ्या. आपण इथे असं भाड्याच्या घरात किती दिवस राहणार? तुम्हाला असं वाटत नाही का आपलं एखादं घर असावं? आपल्या मुलांनी पुढे आपल्या हक्काच्या घरात बागडावं. काल जे गृहस्थ सांगत होते तेच घर का नाही घेत? छान आहे ते. मी तिच्याकडे बघतच उभा राहिलो, कारण मालतीने पहिल्यांदा माझ्या कामात दखल घेतली आणि जे गृहस्थ मला भेटले तेव्हा मालती पुढे निघून गेली होती. मग आमच्यातला संवाद हिला कसा कळाला? मला तो प्रकार लक्षात येईना, पण ती नाराज होईल असा अंदाज बांधून मी तिला जवळ घेतलं. अच्छा, असं आहे तर चल मग घेऊ स्वामींचं नाव आणि नवीन घर शोधायला सुरुवात करू. त्यावर ती डोळे मोठे करत म्हणाली, आता काय गरज आहे शोधायची? मी सांगते ना, तेच घर घ्या, मला तिथेच जायचंय. आता मात्र तिच्या डोळ्यात एक वेगळीच जरब होती. पहिल्यांदा मी ती पाहिली. माझा तिच्या पाठीवरचा हात बाजूला करत ती पोळ्या लाटू लागली. काय घडतंय मला काहीच कळत नव्हतं.
शेवटी मी बाहेर आलो आणि बॅग उचलून कामाला जायला निघालो. मालतीने डबा हातात दिला. तिने लालसर डोळे मोठे करत सांगितलं, ते घर फक्त माझंच आहे हं. तिच्या नजरेला नजर द्यायची माझी हिंमत नव्हती, कारण पहिल्यांदा एवढी भेदक नजर मी पाहत होतो. मी डबा घेऊन निघालो. कोरेगावचा मधला चौक ओलांडून समोरच्या गल्लीत शिरलो. तसं मला ते घर दुरूनच ओळखता आलं. आजूबाजूला एकही घर नसणारं, सगळ्या वातावरणाचा राजा म्हणून दिमाखात उभं असलेलं ते दोन मजली घर अंगावर पांढरी चादर घेऊन उभं होतं. घरासमोर एक भला मोठा पिंपळ सळसळ करत उभा होता. घराच्या सभोवताली खुरट्या झुडपांनी उठाव केला होता. घराची कळा अंगण सांगते तसंच मला एकूणच आत घर कसं असेल याचा अंदाज आला. मी जवळ जात सायकलला स्टँड लावलं. कालचे गृहस्थ समोरच उभे होते. नमस्कार करत ते जवळ आले आणि प्राथमिक विचारपूस करून त्यांनी स्वतःजवळच्या किल्लीने त्या घराचं भलं मोठं गेट उघडलं. गेटचा आवाज झाला. आम्ही आत गेलो. तसे दोन मोठे दरवाजे, अगदी जुनाट पद्धतीचे. दरवाजे उघडून आम्ही आत गेलो. ते गृहस्थ सवयीचं असल्यासारखं समोरून जात प्रत्येक रूम उघडून दाखवत होते आणि सोबतीला त्यांची अथक बडबड सुरूच होती. हे बघा साहेब, हा हॉल, आत गेलं का किचन, उजव्या बाजूला एक रूम आणि संडास बाथरूम, सोबतच जिना आहे, वरती तीन स्वतंत्र खोल्या, त्यापुढे गच्ची. तुम्हाला उन्हाळी काम करायला अगदी उत्तम होईल. आणि पाण्याची सोय घराच्या मागच्या बाजूला एक विहीर आहे, तिकडून करता येईल. मी सगळं व्यवस्थित आणि शांततेत पाहत होतो, कारण माझ्या अनुभवाने जिथे कमी दरात अधिक सुविधा असतात तिथे नक्कीच काहीतरी घोळ असतो. त्या घरात गेल्यापासून मला गुदमरल्यासारखं होत होतं. एक घाणेरडा दर्प नाकाला जाणवत होता. कदाचित घर खूप दिवसांनी उघडल्याने तसं होत असावं असा विचार मी केला आणि त्यांच्या होला हो करत घराच्या बाहेर आलो. सायकलजवळ जात त्यांना म्हणालो, मला घर आवडलंय, मुख्य बाजारपेठेपासून जवळ आहे, पण हे घर एवढे दिवस बंद का होतं आणि कोणाच्या नावावर आहे हे?
तसा तो माणूस थोडासा गडबडला. त्याचा आवाज आता थोडासा खालवला. साहेब, हे घर माझ्या वडिलांच्या नावावर होतं, पण ते गेल्यापासून आम्हा भावंडात यावरून वाद होते, म्हणून हे घर बंद होतं. बऱ्याच वर्षाने कोर्टाने मला याचा ताबा दिला, पण मला ते नको असल्याने मी हे घर विकत आहे. मला त्याचं म्हणणं पटलं. मी म्हणालो, ठीक आहे. आणि असं म्हणत एका कागदावर माझा पत्ता आणि टेलिफोन नंबर लिहून दिला आणि लवकरच कळवतो तुम्हाला असं म्हणून सायकलला टांग मारून घरी आलो. चाळीतील प्रतिभा वहिनी घराच्या समोरच्या पायरीवर बसल्या होत्या. मी जवळ जात सायकल लावली आणि त्यांना विचारलं, काय झालं वहिनी, मैत्रिणीला कुठे बाहेर घेऊन जाताय का? त्यावर त्या उठल्या आणि म्हणाल्या, नाही हो भाऊजी, मी इथूनच जात होते तेव्हा मला मालतीच्या जोरजोरात किंचाळण्याचा आवाज आला म्हणून थांबले. तिला आवाज दिला, दार वाजवलं, पण ती काही केल्या दार उघडत नाही, म्हणून तुमची वाट पाहत इथेच थांबले. आता मात्र एक अनामिक भीतीची लहर माझ्या अंगातून गेली. मी धावतच पायऱ्या चढलो आणि मालतीला आवाज देऊ लागलो. थोडा वेळ तसंच सुरू होतं. चाळीतील आजूबाजूचे लोक आता पाहू लागले. थोड्या वेळाने मालतीने दरवाजा उघडला आणि माझ्यावरच गुरकत म्हणाली, केवढ्यांदा आवाज करताय, जरा डोळा लागला तर किती तो धिंगाणा. पण आधीच्या चिंतेने मी गर्भगळीत झालो होतो, त्यामुळे नकळत मी तिच्या कानाखाली मारली आणि तिला जाब विचारला, ही वेळ आहे का झोपायची? जवळपास अर्धा तास मी दार वाजवत होतो, एकदाही आवाज आला नाही तुला? ती जरा चकाकत मागे फिरली. आज पहिल्यांदा मी तिच्यावर हात उचलला. मी बॅग ठेवली. मालती डोळे पुसत किचनमध्ये गेली आणि मी हातपाय धुवून स्वामींची जपमाळ हातात घेतली. तोच एक मांजर जोरात किंचाळली. यावेळी किचनमध्ये मांजर कशी, तेही मालती असताना? मी माळ खाली ठेवत उठलो आणि किचनकडे गेलो. समोरचं दृश्य पाहून माझी पावलं चौकटीतच थांबली. मालती मांजरीच्या शेपटीला पकडून तिला गरगर फिरवत होती. मध्येच तिला स्वतःच्या मांडीवर घेऊन तिच्या पोटात बुक्क्या मारायची. थोडा वेळ मी तिचा खेळ पाहिला. नंतर तिच्या जवळ जात चढ्या आवाजात म्हणालो, हा काय मूर्खपणा लावलायस, सोड त्या मांजरीला.
तिने रागात माझ्याकडं पाहिलं आणि एका पुरुषी आवाजात म्हणाली, मी माझ्या सावजासोबत खेळते, तुला काय करायच्यात रे नसत्या चौकशा, चल निघ इथून. तिचा तो कर्कश आवाज अजूनच घोगरा झाला आणि पाहता पाहता तिने दाताने त्या मांजराची मान धडावेगळी केली. फरशीवर रक्ताचा सडा पडला. पण मालतीला याचा फरक पडत नव्हता. तिने अगदी चवीने अन्न खावं तसं त्या मांजराला खायला सुरुवात केली. हा सारा प्रकार पाहून मला उलट्या झाल्या. घरातील शांततेला भेदणारी तिची ती गुरगुर अचानक वाढू लागली. दरदरून घाम फोडणारं ते दृश्य पाहून मी लहान मुलासारखं रांगतच किचनमधून बाहेर आलो आणि घराबाहेर येत दाराला बाहेरून कडी घातली. मालतीचा हा वेडेपणा होता का अजून काही, याचा थांगपत्ता लागेना. कुणाकडे जाऊन सांगावं तर अशी जवळपास व्यक्ती नव्हती. मी खिन्न मनाने ओट्यावर बसलो. संध्याकाळ सरत आली तोच कानावर मंदिराच्या घंटीचा मधुर आवाज आला. माझी तंद्री भंग पावली आणि पावले आपोआप केंद्राकडे वळाली. स्वामींची आरती सुरू होती. त्याच आरतीच्या वेळी तिने एका निरपराध प्राण्याचा बळी घेतला होता. मी मंदिराजवळ जात होतो. आत प्रवेश केला तेव्हा आरती संपून लोक घरी निघाली होती आणि मी आत गेलो. पुजाऱ्यांनी आरती माझ्या समोर केली. मी आरती घेतली आणि काहीही न बोलता स्वामींच्या चरणावर माथा ठेवला. माझ्या चेहऱ्याकडे पाहून पुजाऱ्यांनी मला बाजूला येण्याचा इशारा केला. मी पायऱ्या उतरत त्यांच्याकडे गेलो. तसे ते गूढ स्मित करत बोलू लागले, श्रीधरराव, जशा चांगल्या गोष्टी असतात तशाच वाईट गोष्टी देखील आहेत. तुम्ही आत प्रवेश केला तेव्हाच मला याची जाणीव झाली आणि मालतीताईचं बदललेलं रूप आता चाळीला नवीन नाही. तुम्ही जे घर पाहत आहात ते स्वामी भक्त विठ्ठलरावांचं घर आहे. त्यांचा मोठा मुलगा एक अघोरी तांत्रिक होता. त्यानेच ते घर बळकावत तिथे नको नको ते प्रयोग केले. कित्येक लोकांचा बळी घेऊन तंत्रसाधना त्या वास्तूत केली. पण त्याचा मृत्यू होताच त्या अतृप्त आत्म्यांनी त्या घराचा कब्जा मिळवलाय. जो कोणी व्यक्ती ते घर घेण्याचा प्रयत्न करतो त्याला मरणप्राय यातना भोगाव्याच लागतात.
पण लोकांना ह्या गोष्टी म्हणजे दंतकथा वाटतात, म्हणून मी याबाबत तुमच्याशी बोललो नाही. जोवर तुम्ही स्वतः येत नाही तोवर मी थांबलो होतो. त्यांना एकूणच हा प्रकार माहीत असल्याचं माझ्या लक्षात आलं. मी त्यांना मालतीला महिन्याभरापासून पडणारं भयानक स्वप्न, जाणवणारी अदृश्य शक्ती आणि तिचं अस्तित्व, मालतीची घर घेण्याची असुरी इच्छा, बळावलेलं वेडेपण आणि आता निष्पाप प्राण्याचं रक्त पिणारी मालती, हा सारा प्रकार सांगितला. तेव्हा त्यांनी एक प्रसादरूपी उदी आणि स्वामींच्या गळ्यातील माळ माझ्या हातात दिली आणि म्हणाले, ही उदी तुम्ही घरात फेका आणि ही माळ कशीही करून आज मालतीताईंच्या गळ्यात घाला, म्हणजे तुमच्या घरात वास्तव्य करणारी ती अघोरी शक्ती नाहीशी होईल आणि तिच्या मूळ ठिकाणी वापस जाईल. मला एकट्याला घरी जायला आता भयंकर भीती वाटू लागली, म्हणून मी पुजाऱ्यांना घरी येण्याची विनंती केली. त्यांनी देखील प्रसंगावधान राखत मला होकार दिला. आम्ही चपला घालून घराकडे निघालो. साधारण नऊ वाजले होते. दारात पोहोचताच बंद दाराआडून एक अस्पष्ट गुरगुर ऐकू येत होती. तशी पुजाऱ्यांनी ती उदी माझ्या हातातून घेतली, अलगद कडी उघडली आणि आम्ही आत गेलो. समोर रक्ताच्या थारोळ्यात मालती बसलेली होती. चेहऱ्यावर लांबसडक विखुरलेले केस, कपाळावरची टिकली पडून गेल्याने उघडं भेसूर दिसणारं कपाळ, तोंडातून गळणारी रक्तमिश्रित लाळ, गुडघ्यावर हात ठेवून गुरगुर करणारा तिचा आवाज. तिच्याकडे पाहून मला आतमध्ये जाण्याचं धाडस होईना. पुजाऱ्यांनी हे ओळखून आत प्रवेश केला आणि अंगारा सर्वदूर फेकला. तशी ती किंचाळत आतल्या रूममध्ये पळाली आणि धाडकन दार बंद केलं. रक्ताच्या चिखलात तिचे पाय भरलेले होते. सगळ्या घरात तिची पावलं उमटली. पुजाऱ्यांनी देवघरातून जपमाळ आणायला सांगितली. ती माझ्या गळ्यात टाकून त्या अर्धवट खाल्लेल्या मांजरीपुढे बसले. सलग तीन वेळा तिच्यावरून लिंबू फिरवलं आणि श्री स्वामी समर्थ असं म्हणत ते लिंबू कापणार एवढ्यात वाऱ्याच्या वेगाने दार उघडलं. मालती बाहेर आली. स्पष्ट गुरगुर आणि तिच्या पांढऱ्या डोळ्यांची भेदक नजर सर्व अंगाला काटा आणत होती.
तिच्या नजरेपासून वाचत त्यांनी लिंबावर सुरी फिरवली तशी मालती धपकन खाली पडली. माझ्या जीवात जीव आला. मी तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागलो, पण पुजाऱ्यांनी तसं करू नका असं सांगितलं. त्या शक्तीने फक्त काही वेळासाठी शरीर सोडलंय, ती कायमची गेली नाही. त्यासाठी तुम्हाला उतारा करावा लागेल. एका ताटात पांढरा भात, त्यावर त्या मांजरीचं रक्त, दोन लिंब, खणा नारळाची ओटी, एक धोतर आणि विड्याचं पान ठेवून तो उतारा तीन वेळा तिच्यावरून उतरवून एका निर्जन स्थळी आत्ताच्या आत्ता ठेवून यावा लागेल. मी लागलीच तयारीला लागलो. आम्ही फक्त तिघेजण घरात होतो. पण मला अचानक किचनच्या खिडकीमधून एक घुरघुर ऐकू येऊ लागली आणि सोबत अस्पष्ट असा आवाज, उतारा बनवू नको, जिवंत ठेवणार नाही तुला. मी त्या आवाजाकडे दुर्लक्ष करत भाताचा कुकर लावला आणि डब्यातून खण नारळ काढत असताना परत तोच आवाज छतावरून आला, तुला हवा तेवढा पैसा, संपत्ती देते, तुझ्या गळ्यातून ती माळ काढ फक्त. असं म्हणत जोरजोरात ती शक्ती तिचे पाय आपटू लागली. तिचा तो आवाज अंगावर शहारे आणत होता. थोड्याच वेळात मी उतारा तयार करून ताटात बाहेर घेऊन आलो. तिच्या समोर पुजारी हातात जपमाळ घेऊन स्वामींचा धावा करत होते. एकंदर तिला कशाची लागण झाली हे त्यांना कळलं असावं, पण सध्या ती शक्ती घराबाहेर घालवणं आवश्यक असल्याने त्यांनी तो उतारा माझ्या हातून घेतला आणि मालतीला दक्षिण उत्तर झोपवत तीन वेळा तिच्यावरून उतरवला. माझ्या हाती देत एक आदेशवजा धमकी दिली, हे बघा श्रीधरराव, काहीही झालं तरी मागे पाहायचं नाही, रस्त्यात कुठेच ठेवायचा नाही. कोरेगावच्या नाक्यावर तीन रस्ते एकत्र येतात, तिथे मध्यभागी तो ठेवून वापस या. मी मंदिराच्या दारात तुमची वाट बघतोय. मी उठून तो हाती घेतला आणि अनवाणी चालू लागलो. रात्रीचे साडेबारा झाले होते. एव्हाना वर्दळ कमी झाली होती. रस्त्यावर फक्त मीच चालत होतो. पण मागून कुणाच्या तरी कोल्हापुरी चपलेचा आवाज येऊ लागला. पाठीवर थंडगार हाताचा स्पर्श जाणवला तसा कानाजवळ एक घोगरा आवाज खणला, ठेव उतारा इथेच ठेव. असल्या उतार्याने काहीही होणार नाही. मी मालतीला घेऊन जाणार. पण मी मनात स्वामींचा तारक मंत्र म्हणत पुढे चालू लागलो. तो आवाज येतच होता. जसजसा तो रस्ता जवळ आला तसतसा मला होणारा भास वाढू लागला. पण मी स्वामींचं नाव घेत राहिलो. आजूबाजूला चौफेर नजर फिरवली आणि तो उतारा खाली ठेवला. उलट्या पावली चालायला सुरुवात केली. एका मोठ्या आणि अदृश्य संकटातून स्वामींच्या कृपेने माझी सुटका झाली. मी पावलांचा वेग वाढवत स्वामींचं मंदिर गाठलं. दारात पुजारी एक बकेट घेऊन उभे होते. मला समोर उभं करत त्यांनी त्यांच्या हाताने हळद मिश्रित पाणी माझ्या पायावर टाकलं. गळ्यातून ती माळ काढून एक रक्तचंदनाचा टीका लावला आणि आत नेलं. मी आतमध्ये जाऊन सर्वप्रथम स्वामींच्या चरणावर माथा ठेवला आणि बाहेर बाकावर पुजाऱ्यांच्या शेजारी येऊन बसलो. माझ्या मनातील प्रश्न बहुधा त्यांनी वाचले असावेत. त्यांनी बोलायला सुरुवात केली. मगाशी ध्यान करत असताना मला सगळा प्रकार कळाला. मागच्या ओसाड जागी मालतीताई त्यांच्या मैत्रीण प्रतिभाताई यांच्यासोबत त्या घरासमोरून जात होत्या. त्या घराच्या ऐन समोर कोणीतरी उतारा मांडलेला होता. पण संध्याकाळच्या वेळी त्याकडे लक्ष गेलं नाही आणि चुकून मालतीताईंकडून तो ओलांडला गेला. उतार्याच्या बाजूलाच पायात पाय अडकून पडल्या तेव्हा त्यांच्या गुडघ्याला थोडं खरचटलं, पण रक्ताचे काही थेंब त्या अपवित्र भूमीवर पडल्याने तेथील बंदिस्त आत्मा त्यांच्या मागे आला. गेल्या काही दिवसांपासून तो आत्मा त्यांच्या शरीरात प्रवेश करण्याची संधी पाहत होता, पण तुमची स्वामी भक्ती आड येत होती. पण सततच्या आजारपणामुळे मालतीताईंनी हळूहळू नामस्मरण बंद केलं आणि त्या आत्म्याने ताईच्या शरीराचा ताबा मिळवला. आपण जो उतारा बनवला त्यामुळे त्या पिशाच्च शक्तीने तुमचा पाठलाग सोडला आणि इजा न करता निघून गेला. पुजारी बोलायचे थांबले, पण माझ्या मनात एक प्रश्न राहून गेला. उतारा विसर्जित केला नाही, मग त्या आत्म्याला मुक्ती कशी मिळेल?
त्यावर पुजारी काका थोडं भावूक होत म्हणाले, तो आत्मा मुक्त करण्याचं सामर्थ्य माझ्यात नाही. मी फक्त तो दूर करू शकतो. तुम्ही जिथे तो उतारा ठेवलाय, आता तो उतारा जो ओलांडेल त्याच्या मागे ती पीडा जाईल. कुणीतरी त्याची शिकार होणारच याचं दुःख मला झालं, पण स्वामींनी यातून सोडवलं या आनंदात स्वामींना नमस्कार करत मी घराकडे निघालो. मंडळींनो, आपला आजचा satya anubhav तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.